नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे वेटरनरी फील्डमध्ये वापरले जाणारे एक असे इंजेक्शन की ज्या इंजेक्शनमुळे आपण आपल्या जनावरांचा, जसे की गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, कुत्रे, तर या सगळ्यांचे आपण जे घातक रोग असतात तर त्या रोगापासून या फक्त एका इंजेक्शनमुळे आपण आपल्या जनावरांचा जीव वाचवू शकतो किंवा आपल्या जनावराचे त्या घातक रोगापासून रक्षण करू शकतो. तर असे एखादे इंजेक्शन खरंच आहे का आणि त्याचा वेटरनरी फील्डमध्ये किती वापर केला जातो, त्याचा डोस काय असतो, त्याचा रूट काय असतो, त्याची वापरण्याची पद्धत काय असते आणि नेमका त्याचा वापर आपण कधी करतो, म्हणजे जे वेटरनरी डॉक्टर्स आहेत तर ते त्या इंजेक्शनचा वापर कधी करतात, तर या सगळ्या विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळत राहील. तर आज आपण ज्या इंजेक्शनबद्दल बोलणार आहोत ते इंजेक्शन जसे की आपण माझ्या हातामध्ये बघू शकता, MC soul या नावाने आहे आणि हे 30 ml मध्ये याचे प्रेझेंटेशन आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर MC सोलमध्ये जे सॉल्ट आहे तर ते सॉल्ट आहे लेव्हॅमिसॉल. तर लेव्हॅमिसॉल एक असे इंजेक्शन आहे जे आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्या, चांगल्या कंपन्या वेगवेगळ्या नावाने या औषधाला, इंजेक्शनला बनवतात. आणि लेव्हॅमिसॉल हे इंजेक्शन आपण कुठे कुठे उपयोग करू शकतो आणि कसा आपल्या जनावराचा जीव घेण्या आजारापासून आपण त्यांचे रक्षण करू शकतो याबद्दल आपण बोलणार आहोत. तर लेव्हॅमिसॉल हायड्रोक्लोराईड हे या इंजेक्शनमध्ये 75 mg per ml इतके कॉन्सन्ट्रेशन याचे यामध्ये असते, म्हणजे 75 मिलीग्राम पर मिली या प्रमाणात याचे कॉन्सन्ट्रेशन या इंजेक्शनमध्ये आहे. आणि हे इंजेक्शन खरे तर एक डिवर्मर आहे, म्हणजे जे जनावराच्या पोटातील कृमी असतात, किडे असतात, त्यांना मारण्यासाठी या इंजेक्शनचा वापर केला जातो. पण त्यावेळेस त्याचा जो डोज असतो तो 7.5 mg, 7.5 mg per kg body weight subcut, म्हणजे फक्त त्वचेखाली देण्यात येते.
पण आपण ज्या वेळेस याचा दुसरा उपयोग घेतो, म्हणजेच जनावराची इम्युनिटी वाढवण्यासाठी, इम्युनिटी म्हणजे जनावराची रोगप्रतिकार शक्ती जी असते ते वाढवण्यासाठी सुद्धा या इंजेक्शनचा खूप चांगला उपयोग होतो. आणि ज्या वेळेस जसे की व्हायरल डिसीज असतात, जसे FMD झाला म्हणजे तोंडखुरी पायखुरी झाला, किंवा त्यानंतर शेळ्यामध्ये जर आपण विचार केला तर PPR झाला, तर या इंजेक्शनचा खूप मोठा रोल अशा रोगामध्ये असतो. तर जिथे जनावराची इम्युनिटी कमी होते, म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता जिथे कमी होते आणि जनावर लवकर बरे होत नाही, त्यावेळेस आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. जसे की लंपी स्किन डिसीज आहे, FMD आहे, शेळ्यामध्ये PPR आहे. तर या सगळ्या रोगामध्ये आपण जर हे इंजेक्शन सिंगल डोजमध्ये जर लावले तर याचा आपल्याला खूप मोठा फायदा होईल आणि आपल्या जनावर आपण मरण्यापासून वाचवू शकतो किंवा त्या रोगाची जी तीव्रता असते ती एकदम आपण या इंजेक्शनमुळे कमी करू शकतो. तर असे इंजेक्शन आहे की एक म्हणतात की एक इंजेक्शन आणि सर्व रोगाचा इलाज, असे हे इंजेक्शन आहे. जर आपल्या जनावरांमध्ये FMDचा आउटब्रेक झालेला असेल, आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये FMD, PPR सारख्या रोगांचा किंवा लंपीसारख्या रोगांचा आउटब्रेक झालेला असेल आणि आपल्या जनावरांना आपण त्या रोगापासून रक्षण करायचे असेल तर अशा वेळेस आपण लेवामिसॉल इंजेक्शनचा वापर करतो आणि त्यावेळेस त्याचा जो डोज असतो तो 2.5 mg per kg body weight म्हणजे 30 किलो वजनासाठी 1 ml यानुसार आपण हे इंजेक्शन सबकट लावतो. तर हे आपल्या जनावरांचे इम्युनिटी वाढवते, म्हणजे जनावराची रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि त्या जनावराला त्या रोगापासून वाचवते, त्याचे संरक्षण करते. जर आपल्या जनावराला तो रोग झाला असेल आणि आपण जर त्याला लेवामिसॉल लावले तर त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि जनावर त्या रोगातून लवकर बरे होते. किंवा जर आजूबाजूच्या गावामध्ये आउटब्रेक झालेला असेल आणि आपल्या गावात आउटब्रेक होऊ नये, आपल्या जनावरांना त्या रोग आपले जनावर त्या रोगांना बळी पडू नये म्हणून जर आपल्याला हे इंजेक्शन लावायचे असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण हे इंजेक्शन लावू शकतो. म्हणजे आपल्या जनावराची रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि आपले जनावर त्या रोगाला बळी पडणार नाही. तर अशा प्रकारे आपण 2.5 mg per kg body weight subcut म्हणजेच 30 किलो वजनासाठी 1 ml ते कातडीखाली द्यायचे असते. तर हे एक इंजेक्शन जसे की आता आपण याचा कुठे कुठे उपयोग करू शकतो, जसे की लंपी स्किन डिसीज झाला, FMD झाला, त्यानंतर शेळ्यांमध्ये PPR झाला किंवा FMD झाला, यानंतर जसे एखाद्या गाई म्हशीमध्ये किंवा शेळीमध्ये मस्टायटिस झाला असेल, तो दुरुस्त होत नसेल, त्यावेळेस तिची इम्युनिटी वाढवण्याची आपल्याला गरज असते, म्हणजे तिची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याची गरज असते, त्यावेळेससुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. एखादे फंगल इन्फेक्शन झाले असेल, त्यावेळेस जनावराची रोगप्रतिकारशक्ती कमी होते, त्यावेळेससुद्धा आपण हे इंजेक्शन देऊन त्या जनावराची रोगप्रतिकारशक्ती वाढवू शकतो आणि आपले जनावर लवकरात लवकर बरे करू शकतो. तर असे हे एक इंजेक्शन आहे की ज्यामुळे आपण जवळपास सर्व बिमाऱ्यांपासून हे एक इंजेक्शन आपल्या जनावराचे रक्षण करू शकते. तर या इंजेक्शनचा मिल्क विड्रॉल पिरियड जो आहे तो 7 दिवसाचा आहे आणि मीट विड्रॉल पिरियड जो आहे तो 28 दिवसांचा आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास हे इंजेक्शन आपण ज्या जनावराला लावले तर त्या जनावराच्या दुधामध्ये या इंजेक्शनचा जो अंश उतरतो तो 7 दिवसापर्यंत असतो, म्हणजे 7 दिवसापर्यंत ते दूध वापरण्याचे आपण टाळायला पाहिजे. आणि मांसामध्ये याचा जर आपण मांस खाण्यासाठी उपयोग त्या जनावराचा करत असेल तर ते 28 दिवसापर्यंत त्याच्या मांसामध्ये असते, म्हणजे त्या जनावराच्या 28 दिवसापर्यंत मांस आपण खाऊ शकत नाही. तर ही गोष्टसुद्धा आपण लक्षात ठेवावी. धन्यवाद.